दुचाकीस्वाराला लिफ्ट मागून त्यालाच मारहाण करून जबरी चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अवघ्या सहा तासात केली अटक. उंब्रज पोलिसांची कारवाई, चोरीतील रक्कम व मोबाईल केला जप्त. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीकांत राठोड हे मुकादम रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पातण तिकाटणे बोगद्यात आले असता आकाश आटोळे व अमोल चव्हाण राहणार उंब्रज यांनी त्यांच्याकडे लिफ्ट मागितली. त्यांच्या मोटरसायकलवर बसून वरद विनायक मंगल कार्यालयापुढे नदीकाठाला अंधारात मोटरसायकल थांबवून श्रीकांत राठोड यांना मारहाण करून त्यांच्या खिशातील मोबाईल व वीस हजार रुपये रोख रक्कम जीवे मारण्याची धमकी देत जबरदस्तीने काढून घेतली. घटनेचे गांभीर्य ओळखून उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी तपास पथक बनवून आरोपींना अवघ्या सहा तासात ताब्यात घेतले व गुन्ह्यातील चोरीला गेलेली रक्कम व मोबाईल आरोपींच्याकडून जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Ravindra Bhore, P S I Ganesh Bhosale, हवालदार संजय धुमाळ, युवराज पवार, दिनेश भोसले तसेच कॉन्स्टेबल निलेश पवार, मयूर थोरात, राजू कोळी, मधुकर मांडवे, प्रशांत पवार यांनी केली आहे. आरोपीला अटक करण्यास पुसेगाव पोलीस ठाण्याची मदत झाली आहे. अधिक तपास पी एस आय भोसले करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.